नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत एका अविस्मरणीय प्रवासाला. भंडारदरा धरणाच्या विहंगम दृश्यांनी आपला प्रवास सुरू झाला. भंडारदरा धरणापासून रतनगड गावाच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा मार्ग म्हणजे डोळ्यांना सुखावणारी हिरवळ आणि डोंगर. मित्रांनो, या भागात पावसाळ्यात अक्षरशः धबधब्यांची रांग लागते. बघा, कितीतरी सुंदर धबधबे आपल्याला वाटेत दिसत आहेत. यापैकीच एका खास धबधब्यावर आपण थांबलो आहोत, निसर्ग धबधबा. हा निसर्ग धबधबा खरोखरच त्याच्या नावाला साजेसा आहे. इथलं शांत वातावरण आणि थंडगार पाण्याची झुळूक मन अगदी प्रसन्न करून जाते. थोडा वेळ इथे थांबून आम्ही निसर्गाचा हा अद्भुत अनुभव घेतला. प्रवास म्हटलं की काहीतरी अनपेक्षित भेटणारच. आणि बघा, वाटेत आम्हाला करवंदांची एक मोठी जाळी दिसली. मुलांनी तर लगेच उत्साहात करवंद काढायला सुरुवात केली. ताजी रानटी करवंद खाण्याची मजा काही औरच असते. लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. तुम्ही पण कधी असं रानटी करवंद काढलं आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. करवंद खाऊन पोट भरल्यावर आम्ही निघालो पुढच्या थांब्यावर, श्री अमृतेश्वर मंदिर. हे मंदिर खूप प्राचीन आणि सुंदर आहे. या मंदिराला खूप मोठा इतिहास आहे. इथली शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा मन शुद्ध करते. थोडा वेळ इथे घालवून आम्ही पुढच्या ठिकाणाकडे निघालो.
अमृतेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहोत आपल्या आजच्या प्रवासातील शेवटच्या पण सर्वात रोमांचक ठिकाणाकडे, सांदणदरी. सांदणदरी म्हणजे महाराष्ट्रातील ग्रँड कॅनियन असं म्हटलं जातं. हा एक असा अनुभव आहे जो प्रत्येकाने एकदा तरी घ्यायला हवा. तर मित्रांनो, हा होता आमचा bhandardara ते सांदणदरीपर्यंतचा प्रवास. धबधबे, करवंद आणि प्राचीन मंदिराची भेट घेऊन आम्ही सांदणदरीच्या दिशेने आलो आहोत. हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू सांदणदरीच्या पुढच्या व्लॉगमध्ये.